हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दरम्यान कबीरने स्वतःची खात्री करून घेण्यासाठी अधिराजला घरी बोलावून घेतलं होतं. त्याची इच्छा फक्त एवढीच होती की अधिराजने रिपोर्ट नीट पाहावा आणि त्यातून खरोखर काय लिहिलं आहे ते समजून द्यावं. कबीरने जेव्हा रिपोर्ट वाचला होता तेव्हा सर्व काही सामान्य दिसले होते, पण डॉक्टर ज्या पद्धतीने रिपोर्ट वाचत होते त्यावरून स्पष्ट जाणवत होतं की त्या रिपोर्टमध्ये नक्की काहीतरी दडलं आहे. कबीर, सोहेल, अनया आणि त्यांचे दोन्ही असिस्टंट अधिराजकडे एकटक पाहत होते. अधिराजने रिपोर्ट 2-3 वेळा बारीकाईने वाचून झाला तेव्हा त्याने रिपोर्ट टेबलावर ठेवत कबीरकडे पाहत म्हटलं, डॉक्टरांनी जे सांगितलंय ते अगदी बरोबर आहे. रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल आहे. मग रिपोर्ट नॉर्मल असताना वहिनींची तब्येत एवढी बिघडली कशी? क्षणभर मान्य करू की कमजोरीमुळे असं झालं असेल, पण तू मला दाखवलेला CCTV footage पाहून तरी असं वाटतंय की कोणीतरी त्यांना हिप्नोटाईज केलं आहे. अधिराजचे शब्द ऐकून कबीरही विचारात पडत म्हणाला, मीही तेच विचार करत आहे. तरीही तिला औषध दिली आहेत आणि ती सध्या आराम करते. डॉक्टरांनी सांगितलंय की तिला शुद्धीवर यायला वेळ लागेल, पण का कोण जाणे, माझं मन काही शांत बसत नाहीये. काहीतरी गडबड आहे असं सतत वाटतंय, पण नेमकं काय कळत नाही. आयुष्यात प्रथमच मला अशी परिस्थिती हाताळावी लागते आहे. नाहीतर जर हे कुणाचं प्लॅन असतं तर आत्तापर्यंत मी तो व्यक्ती शोधून काढला असता. कबीरचे विचार ऐकून अधिराज शांत स्वरात म्हणाला, तुझं म्हणणं चुकीचं नाही, पण आपण खात्रीने काही सांगूही शकत नाही. डॉक्टर खोटं बोलणार नाहीत आणि कोण त्यांना मुद्दाम अशी औषधं देईल ज्यामुळे त्या हिप्नोटाईज होतील. कदाचित काही क्षणांसाठी त्यांचं लक्ष इतरत्र गेलं असेल किंवा काळासाठी त्यांनी काही गोष्टी विसरल्या असतील. अशा गोष्टी क्वचित घडतात आणि त्याला स्पष्ट कारण सापडत नाही. तो पुढे म्हणाला, मी डॉक्टर आहे आणि मी असे रुग्ण पाहिले आहेत जे आजारी नसतानाही विचित्र गोष्टी करतात आणि त्यांना स्वतःलाही त्यांची जाणीव नसते. कधीकधी जे लोक कधी काही विसरत नाहीत तेही अचानक कोणतीच इजा नसताना काही दिवसांच्या घटना विसरतात. आजकाल शरीरात अनेक प्रकारचे विकार असतात, पण त्याची आपल्याला लगेच खबरही लागत नाही. आणि त्यानंतर अधिराजचं म्हणणं ऐकून सोहेलही कबीरकडे पाहत म्हणाला, हो, अधिराज अगदी बरोबर बोलत आहे. माझ्या पर्सनल डॉक्टरनेही मला हेच सांगितलं होतं. मला आधी जास्त लक्षात आलं नव्हतं, पण आता वाटतंय की पंजाबच्या डॉक्टरांनी पाठवलेला रिपोर्ट खरोखरच बरोबर असावा. कदाचित इशिता खूप विचारांमध्ये असल्यामुळे अशा गोष्टी करत असेल. तिथे फंक्शनच्या वेळी किती ऐकावं लागलं तिला आणि तरीही तिने स्वतःला शांत ठेवलं होतं. सोहेलची ही गोष्ट ऐकून अधिराजनेही मान हलवली. पण कबीरच्या मनातील बेचैनी काही कमी झाली नाही. तो अजूनही विचारात होता की काहीतरी चुकतंय. अनयालाही तसंच जाणवत होतं. तिला स्पष्ट वाटत होतं की काहीतरी गडबड आहे जी ती समजू शकत नाहीये. आता मात्र त्यांच्या हातात काहीही नव्हतं. म्हणून कबीर उठला आणि अधिराजकडे पाहत म्हणाला, आत्ता तरी तू आज रात्री इथेच थांब. मला रिस्क घ्यायची नाही. मला नकोय की रात्रीच्या वेळी इशिताला काही समस्या आली तर आपण दूर असावं. कबीरचं म्हणणं ऐकून अधिराज हलक्या हसनी हसून मान हलवली. कबीर तिथून निघून गेला आणि त्यानंतर त्याच्या मागेच सोहेलही उठून बाहेर जाणार होता. तेवढ्यात अनया त्याला थांबवणार होती, पण तिला लगेच आठवलं. तिने वचन दिलं होतं की ती सोहेल समोर पुन्हा कधीही तोंड उघडणार नाही. अधिराज जो त्यांचाच समोर बसला होता, अनयाच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव लक्षपूर्वक पाहत होता. त्यामुळे त्याने सोहेलला थांबवत हलक्या हसत म्हटलं, कुठे चाललास? तू इथे थांबणार नव्हतास का? तूही गेलास तर मी इथे एकटाच राहीन. कबीरही इशितासोबत असणार आहे आणि मी इथे किती वेळ एकटाच बसू? किमान थोडा वेळ तरी मला साथ देऊ शकतोस? अधिराजच्या या बोलण्याने सोहेलचे पाय थांबले आणि त्यानंतर अनया हे पाहून मनोमन खूप आनंदी झाली. तिला माहिती होतं की त्यांच्यामध्ये काही होऊ शकत नाही, पण किमान सोहेल अंजलीकडे जाणार नाही इतकं तरी तिला समाधान होतं. हे विचार करत ती शांतपणे तिथून निघून गेली. अनया गेल्यानंतर सोहेल अधिराजच्या जवळ येऊन बसला आणि सोहेल समोर बसून म्हणाला, मला वाटलं इथे माझं काही काम नाही. कबीर इशितासोबत आहे, त्यामुळे मला काहीच काळजी नाही. शिवाय माझे बरेचसे काम मागच्या काही दिवसात थांबले आहेत, म्हणून मी ऑफिसला जाऊन ते आधी पूर्ण करेन. इथे इतके लोक आहेत, तू एकटी नाहीस आणि कबीरचा असिस्टंटही इथेच आहे. तुला काही हवं असेल तर त्याच्याकडून कंपनी घेऊ शकतेस. सोहेलचे बोलणं ऐकून अधिराज तोंड वाकडं करत म्हणाला, म्हणजे तू इथे थांबणार नाहीस असंच म्हणायचंय ना? आणि राहिला कामाचा मुद्दा, तर तू किती काम करणार? एवढी मोठी कंपनी, एवढे पैसे कमावतोस तू. आयुष्यभर काम नाही केलंस तरी आरामात राहू शकतोस, तेही बायकोसोबत. पण तुला आणि कबीरलाच ना काम सोडता चैन पडत नाही. निदान आजची रात्र तरी थांब. मध्यरात्री घरी जाऊन काय करशील? रात्री कोणतं काम असतं? सकाळी गेलास तरी चालेल. अधिराजचं बोलणं ऐकून सोहेल त्याच्याकडे डोळे बारीक करून म्हणाला, ठीक आहे, जर तुला इतकंच हवं असेल तर मी तुला कंपनी देण्यासाठी इथेच थांबतो. मग सांग, मी असं काय करू की तुझं इथे मन लागेल? कारण तुझं इथं एकटं मनच लागत नाही. सोहेलचे बोलणं ऐकून अधिराज पुन्हा चेहरा वाकडं करत म्हणाला, आता काय फायदा? आता तर मला झोप येते. तू एक काम कर, तू खूप थकला असशील, तू जाऊन आराम कर आणि मीही थोडा आराम करतो. काय माहिती मध्यरात्री कबीरला माझी गरज पडली तर? हे बोलून अधिराज उठून निघून गेला. कबीर आणि सोहेलचा असिस्टंट हे संपूर्ण संभाषण ऐकून हसू आवरू शकत नव्हते. त्यांना दोघांनाही कळलं होतं की अधिराजने सोहेलला का रोखलं, पण बेचारा सोहेलच मात्र काहीच कळलं नाही. आणि अधिराज असं वागताना पाहून तो चिडून म्हणाला, ही काय वागणूक? आत्ताच सांगितलं की कंपनी हवी आहे आणि आता तू झोपायला चाललास? मला थांबवून ठेवायचं हेच कारण होतं? सोहेल असं चिडून म्हणत होता, पण अधिराज त्याला दुर्लक्षित करून निघून गेला. हे पाहून असिस्टंटही तिथून गायब झाले, कारण त्याला माहिती होतं जर तो तिथे थांबला तर सोहेल त्यालाच पकडून ठेवेल आणि त्याला हवंच हवं होतं की सोहेल आणि अनया एकत्र राहावेत. तिघेही गेल्यावर सोहेलसमोर एकच पर्याय उरला, अनया कुठल्या खोलीत आहे ते शोधणं. लिव्हिंग एरियात तो झोपू शकला असता, पण त्याला भीती होती की कबीरच्या घरची मंडळी येऊ नयेत. थोडा वेळ चालल्यावर त्याला अनयाची रूम दिसली. तितक्यात त्याची नजर मयंकच्या खोलीकडे गेली. खोली रिकामी होती. मयंक कामानिमित्त बाहेर गेला होता. लग्नाला आला होता, पण कामामुळे कोणालाही न सांगता निघून गेला होता.
सोहेल काही क्षण मयंकच्या खोलीकडे स्थिर नजरेने पाहत राहिला. त्याला तिथे राहता आलं असतं, पण कोणाची परवानगी न घेता खोलीत जाणं त्याला योग्य वाटत नव्हतं. म्हणून त्याने फोन काढून मयंकला कॉल लावला. पण इतक्यात त्याने पाहिलं, अनया दारात उभी होती. त्याच्याकडे पाहत तिला पाहताच सोहेलने पटकन फोन खिशात ठेवला आणि तिच्याकडे जात म्हणाला, मी कोणत्या खोलीत थांबू शकतो ते सांगशील का? आणि त्यानंतर सोहेलचं बोलणं ऐकून अनया नजरेला नजर न देता म्हणाली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझ्या खोलीत राहू शकता. खोली खूप मोठी आहे आणि जर तुम्हाला मला या खोलीत बघायचं नसेल तर काही हरकत नाही. मी मयंक भाऊंच्या खोलीत जाऊन झोपते. हे बोलून अनया खोलीत शिरली. हे ऐकून सोहेलच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. तो चिडतच खोलीत आला. अनया तिचे नाईट कपडे घेऊन बाहेर जाणार तेवढ्यात बेडवर ठेवलेला तिचा फोन वाजला. अविनाशचा कॉल होता. सोहेल तिच्या फोनच्या अगदी शेजारी उभा असल्याने त्याने स्क्रीनवर नाव पाहिलं. अनया फोन उचलायला पुढे जात होती, पण त्याच क्षणी सोहेलने हात पुढे करून फोन स्वतःच उचलला आणि अनयाकडे बारीक नजरेने पाहू लागला. अनया हे सगळं पाहून थक्क झाली आणि घाबरलेल्या आवाजात म्हणाली, तुम्ही हे काय करत आहात? माझा फोन द्या, अविनाशचा कॉल आहे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. मीच त्याला फोन करण्यास सांगितलं होतं. अनयाच्या बोलण्यावर सोहेलने डोळे अरुंद केले आणि फोन उचलून आपल्या कानाशी धरला. फोनच्या दुसऱ्या बाजूला अविनाश, ज्याला वाटत होतं की अनया बोलते आहे, तो हसत म्हणाला, अरे यार, तू फोन इतक्या उशिरा का उचलतेस? तुझी ही सवय कधी जाणार नाही. ऐक, लग्न संपल्यावर मी तुला भेटायला येणार आहे आणि तुझ्यासाठी एक मोठं सरप्राईज ठेवलं आहे. आशा करतो तुला आवडेल. पण यावेळी आधीसारखं विचारू नकोस सरप्राईज काय आहे, कारण यावेळी मी काहीही सांगणार नाही. प्रत्येक वेळी सरप्राईज जाणून घेण्यासाठी तू माझ्याबरोबर कसे कसे हट्ट करत होतीस, पण आता मी तुझ्यापासून दूर आहे, त्यामुळे यावेळी कोणत्याही परिस्थितीत मी सांगणार नाही. लग्न संपल्यावर लगेच मी तुझ्याकडे येईन. ऐकतेस ना? काही बोलत का नाहीयेस? कुठे आहेस तू? नीट घरी पोहोचलीस का? आणि वहिनी कशा आहेत? त्यांची तब्येत कशामुळे बिघडली? अविनाशचे हे बोलणं ऐकून सोहेलला क्षणभरही आवडलं नाही. त्याला असं वाटत होतं जणू अविनाश अनयावर अधिकार दाखवत आहे.
अनया तर उभ्यावर उभी उड्या मारून फोन परत घेण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची उंची सोहेलपेक्षा खूपच कमी असल्यामुळे ती त्याच्या खांद्यापर्यंतही पोहोचत नव्हती. बिचारी अनया प्रयत्न करत होती, पण फोन तिला मिळेना. तेव्हा शांत असलेला सोहेल अचानक कठोर आवाजात म्हणाला, तुझ्याकडे अनयाला द्यायला जो काही सरप्राईज आहे ना, तो विसरून जा. कारण अनया आता दुसऱ्या कुठल्याही पुरुषाचे सरप्राईज स्वीकारत नाही. सोहेलचं हे बोलणं ऐकून अनया तर थक्क झालीच, पण तिकडे अविनाशलाही धक्का बसला. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने अनयाच्या फोनवर एखाद्या पुरुषाचा आवाज ऐकला. अनया घरी आहे, मग कोण तिचा फोन उचलतंय? तो काहीच समजू शकत नव्हता. गोंधळलेल्या आवाजात तो म्हणाला, तू कोण आहेस आणि अनया कुठे आहे? हा तिचा फोन आहे, ती ठीक आहे का? ती तुझ्याजवळ असेल तर तिला फोन दे. मला तिच्याशी बोलायचं आहे, तुझ्याशी नाही. आणि तिचा फोन उचलणारा तू कोण? हे ऐकून सोहेलचा संताप अजून वाढला. तो ओरडून म्हणाला, मी कोण हे तू मला विचारतोयस? तुम्ही कोण असता अनयाला सरप्राईज देणारे? तिला फोन करायला तुमची हिंमत कशी झाली? तुला वाटत नाही का की तुला अनयापासून दूर राहायला हवं? सोहेल ओरडतोय हे ऐकून अविनाशही कुठे शांत बसणार होता. गोष्ट आता त्याच्या अहंकारावर आली होती, म्हणून तोही तितक्याच जोरात म्हणाला, मला सोड, आधी तू सांग तू कोण आहेस आणि माझ्यावर अशी भाषा वापरायची तुझी हिंमतच कशी झाली? तुला माहिती आहे मी आणि अनया किती जवळचे मित्र आहोत. मित्र काय, लवकरच मी तिला प्रपोज करणार आहे. त्यामुळे तिचा फोन मला दे, नाहीतर माझ्या एवढा वाईट कोणी नसेल. आणि त्यानंतर हे ऐकताच सोहेलला अक्षरशः धक्का बसला. अविनाश अनयाला प्रपोज करणार होता. तो इतका थक्क झाला की काही क्षण तो अनयाकडेच बघत राहिला. आणि अनया ती अजूनही फोन परत घेण्याचा प्रयत्न करत होती, पण आता तिला कुतूहलही वाटत होतं, सोहेल एवढा का रागवला आहे? आणि त्यानंतर सोहेलचा चेहरा पाहून अनया घाबरली होती. तिला समजत नव्हतं अविनाश असं काय बोलतोय की सोहेलचा एवढा पारा चढला आहे. आणि त्यानंतर सोहेलने एक खोल श्वास घेत स्वतःला शांत केलं आणि अविनाशला म्हणाला, जिला तू प्रपोज करणार आहेस ना, ती माझी पत्नी आहे आणि माझ्या पत्नीबद्दल अशा प्रकारचे विचार करायची तुझी हिंमत कशी झाली? तुला नाही वाटत की तुला तिच्यापासून दूर राहायला पाहिजे?
सोहेलच्या या शब्दांनी अविनाशला जणू विजेचा धक्का बसला. त्याला वाटलं फोनवरचा माणूस सरळ सरळ खोटं बोलतोय. आणि त्यानंतर अविनाश हसतच म्हणाला, जोक करणं थांबवा, मला मजाक आवडत नाही. मला माहीत आहे अनयाचं लग्न झालेलं नाही. झालं असतं तर तिने मला सांगितलं असतं. त्यामुळे कृपया फोन तिला द्या. सोहेलने ओशाळ्या चेहऱ्याने तोंड वाकडं करत म्हटलं, तुला वाटतं मी तुझी भेट घेतली नाही? जेव्हा तू फंक्शनला येत होतास तेव्हा तू कबीरसोबत मला पाहिलं होतं आणि जिच्याबद्दल तू बोलतोयस ना ती माझी पत्नी अनया सोहेल मित्तल आहे. त्यामुळे तुला आता कळलं असेल की मी कोण आहे. सोहेलचं नाव ऐकताच अविनाशच्या डोळ्यात धक्का आणि गोंधळ दोन्ही दिसून आलं. ज्याला तो कबीरचा साधासुधा मित्र समजत होता तो माणूस प्रत्यक्षात अनयाचा पती निघाला हे त्याच्या कल्पनेतही नव्हतं. आणि त्यानंतर अविनाश शांत झाल्याचं पाहून सोहेल हलकसं हसत म्हणाला, आता जेव्हा तुला सगळं सत्य समजलं आहे तेव्हा कान उघडे ठेवून एक गोष्ट नीट ऐक. पुढच्या वेळी काहीही झालं तरी माझ्या बायकोला प्रपोज करण्याचा विचार जरी केला ना तर सर्वात आधी तुला माझ्यासमोर उभं राहावं लागेल. आमच्या लग्नाला बऱ्याच दिवस झालेत. मला माहीत नाही अनयाने तुला हे आधी का सांगितलं नाही. मी तर तिला सांगितलं होतं ज्याला सांगायचं असेल त्याला सांग. कदाचित तू तिला प्रपोज करून तिला सरप्राईज देणार होतास आणि तीही तुला झटका देऊन सरप्राईज द्यायचा विचार करत असेल. पण हरकत नाही, सांगायचं मीच सांगितलं, आता सांभाळून राहा. आणि हे बोलून सोहेलने फोन कट केला आणि अनयाकडे पाहू लागला. अनया मात्र धास्तावलेली होती. सोहेल तिला आपली पत्नी म्हणत अविनाशला या सगळ्या गोष्टी सांगत होता. हे तिच्यासाठी धक्का होताच, पण तिची खरी चिंता काही वेगळीच होती. अविनाश तिला प्रपोज का करणार होता? आणि त्यानंतर अविनाशने तर कधी त्यासारखं काही दाखवलंही नव्हतं. अनयाच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून सोहेलने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाला, काळजी करू नकोस, तो तुला आता प्रपोज करणार नाही. मी त्याला आधीच चेतावणी दिली आहे आणि फक्त तोच नव्हे, पुढे कुणीही तुला प्रपोज करायला आला ना तर त्याला आधी माझ्यासमोरच उभं राहावं लागेल.
हे ऐकून अनया, जे आत्तापर्यंत फक्त आश्चर्यात होती, अचानक गंभीर झाली आणि कठोर आवाजात म्हणाली, हे सगळं तुम्ही का करत आहात? ज्या माणसाला मला डिवोर्स द्यायचा आहे तो माझ्या आयुष्यात कोण येणार यावर नियंत्रण का आणतोय? तुम्हाला डिवोर्सनंतर दुसरं लग्न करायचं, दुसरं आयुष्य जगायचं आणि मी मात्र आयुष्यभर कुणाची वाट बघत बसू? अविनाश मला प्रपोज करत असेल तर त्यात चूक काय? तुम्ही मला तलाक देत आहात, तुम्ही आयुष्यात पुढे जाणार आहात आणि मी ज्याने मला स्वीकारेल त्याच्याशी लग्न करेन, हे स्वाभाविक आहे. पण तुम्ही त्यालाच धमकावलं. अनयाच्या या बोलण्यावर सोहेलने डोळे अरुंद करत उत्तर दिलं, म्हणजे तू वाट बघतेस मी तुला कधी डिवोर्स देईन आणि मग तू कुणाशी लग्न करशील? बरं आहे, मला काही फरक पडत नाही. तू ज्या कुणासोबत राहायचं ठरवशील त्यासोबत राहा आणि नको ती ताणतणाव निर्माण केल्याबद्दल मी सॉरी. हवं तर मी आत्ताच अविनाशला कॉल करून सांगतो की हे सगळं मी मजेत सांगितलं होतं. तो फोन पुन्हा उचलणार इतक्यात अनयाने झटकन फोन घेतला. डोळ्यात पाणी भरून ती म्हणाली, तुम्ही कधीच सुधारणार नाही? तुम्ही मला काय हवे तेव्हा ठेवायचं, हवं तेव्हा सोडायचं असं काही समजलंय का? मी तुमच्यासारखी नाही ज्याला हवं तिथे नातं जोडायचं, हवं तिथे मोडायचं. तुम्हाला अंजलीसोबत लग्न करायचं आहे का? आहे ना? ठीक आहे. इशिताची तब्येत सुधारल्यानंतर मला डिवोर्स द्या. मी कधीही तुमच्या आयुष्यात परत येणार नाही, हा शब्द देते. पण तोपर्यंत मला तुमच्यासोबत तुमच्या घरात राहावं लागेल. मी माझ्या कुटुंबाला धक्का देणार नाही. त्यांना हे कळायलाही हवं की माझं लग्न झालंय आणि ते तुटलंही. माझं कुटुंब किती चांगलं आहे तुम्हाला माहितीच आहे. इतकं सगळं झालं तरी त्यांनी कधी तुम्हाला अपमानित केलं नाही. माझ्या भावासोबत तुमची किती मोठी दुश्मनी होती तरी माझ्यासाठी त्याने ते विसरून टाकले. पण तुम्हीच मला मनात जागा द्यायची नाही, कारण तुमच्या मनात आधीपासूनच अंजली आहे. ती पुढे म्हणाली, असो, अविनाशला सत्य सांगितल्याबद्दल धन्यवाद. पुढे त्याच्याशी काय बोलायचं ते मी पाहून घेईन. तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही.
तुम्ही इथे माझ्या खोलीत आराम करा. काही आवश्यक असेल तर टेबलजवळचा बटन दाबा, नोकर येईल, त्याला सांगा. हे बोलून अनया रागाने खोलीतून बाहेर निघून गेली. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.